नमस्कार, मी सुचिता, Marathi Jevanमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत. आज आपण घरच्या घरीच नाचणीची बिस्किटं कशी बनवायची ते पाहणार आहोत. अगदी कमी साहित्यात आणि घरात जे अवेलेबल असतं त्यामध्ये हे बिस्किटं बनतात. यामध्ये अजिबात प्रिझर्वेटिव्हचा वापर केलेला नाहीये, तरी पण एक ते दोन महिने हे बिस्किटं छान टिकतात. तुम्ही ते पाहू शकता, याचा कलर खूप छान आलेला आहे. लहान मुलांना देखील देऊ शकता, कारण हे यामध्ये आपण सगळे पौष्टिक घटक वापरले आहेत. तर साहित्य पाहूयात. तर इथे मी रागीचं पीठ घेतलेलं आहे आणि अर्धी वाटी तूप घेतलेलं आहे की जे फ्रीजमध्ये ठेवून घेतलेलं आहे. यानंतर आपण दूध पावडर, कोको पावडर, थोडंसं मीठ घेतलं आहे, बेकिंग सोडा घेतला आहे, व्हॅनिला इसेन्स, बदामाचे तुकडे घेतले आहेत आणि त्यानंतर गूळ घेतलेला आहे. आपण यामध्ये अजिबात साखरेचा वापर केलेला नाहीये, त्यामुळे हे बिस्किटं जे आहेत ते अगदी वयोवृद्ध की ज्यांना डायबिटीस आहे असेही लोक खाऊ शकतात. तर इथे आपण कढई गरम करायला ठेवली आहे. साहित्याची लिस्ट मी व्हिडिओच्या सर्वात शेवटी असे लिहून देत आहे, त्यामुळे तुम्ही आधी कृती पहा. तर कढई गरम झालं की यानंतर आपण यामध्ये एक वाटी नाचणीचं पीठ घालणार आहोत. पीठ अगोदर चाळून घ्यायचं आहे. साधारण दीड वाटी नाचणीच्या पिठाचे हे बिस्किटं मी बनवले आहेत. मंद आचेवर आपल्याला हे पीठ व्यवस्थित भाजून घ्यायचं आहे. हे पीठ लवकर भाजलं जातं आणि करपलं जातं, त्यामुळे अगदी मंद आचेवर गा-, गॅस ठेवायचा आहे आणि हलवत याला आपण भाजून घ्यायचा आहे. याचा थोडासा सुगंध यायला लागला की गॅस आपण बंद करायचा आहे आणि पीठ काढून घ्यायचं आहे. हे पीठ भाजल्यानंतर काढून घेतलं आहे. त्यानंतर मी इथे अर्धी वाटी पुन्हा पीठ यामध्ये घालत आहे. तर पूर्ण आपण दीड वाटी पीठ घेतलेलं आहे. आता हे देखील आपल्याला व्यवस्थित भाजून घ्यायचं आहे. आणि अजूनही जर तुम्ही Marathi Jevanला सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करणं हे पूर्णतः फ्री आहे. तुमचं एक फ्रीचं सबस्क्रिप्शन माझ्यासाठी खूप जास्त महत्त्वाचं आहे, तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करा. तर इथे पीठ आपलं भाजून झालेलं आहे. तर आपल्याला इथे पातेल्यामध्ये मी, अ, हे बिस्किटं जे आहेत ते बेक करणार आहे. तर पातेल्याच्या खाली थोडंसं मीठ घातलेलं आहे आणि त्यानंतर आपण त्यावर स्टँड ठेवून अशा प्रकारे भांडं ठेवू शकतो किंवा आपल्या घरात जी डिश असते ती देखील ठेवू शकतो. तर इथे हे तूप जे आहे हे अर्धी वाटी आहे, हे साजूक तूप आहे. मी थोडंसं फ्रीजमध्ये ठेवून याला घट्ट करून घेतलेलं आहे. आता हे जे तूप आहे ते आपल्याला थोडंसं फेटून घ्यायचं आहे. तर त्या अगोदर मी ज्या ताटामध्ये मला बिस्किटं लावायची आहेत त्याला थोडंसं तूप लावून घेते. तर ह्या स्पॅच्युलाना थोडंसं तूप मी लावून घेत आहे. तुम्ही अशा प्रकारे ताटाचाही वापर करू शकता की ज्यामध्ये आपल्याला बिस्किट ठेवायचे आहेत. तर आपल्याकडे जे असं, अ, विस्कर असतं किंवा तुम्ही ह्या काटे चमच्यानेही तूप असं फेटून घेऊ शकता. तुपाचा कलर पांढरा होईपर्यंत आपल्याला हे व्यवस्थित फेटून घ्यायचं आहे. तुम्ही इथे पाहू शकता तुपाचा कलर पांढरा झालेला आहे आणि पूर्ण वितळलेला आहे. आता यामध्ये आपण अर्धी वाटी गूळ घालणार आहोत. तुम्ही गुळाच्या ऐवजी साखरेचाही वापर करू शकता, पण इथे मी गुळाची बिस्किटं बनवणार आहे. चवीला छान लागतात आणि लहान मुलांना देखील अशा प्रकारे आपण गूळ खाऊ घालू शकतो. विकतच्या बिस्किटामध्ये तर साखर असतेच, पण घरी आपण अशी पौष्टिक बिस्किटं बनवू शकतो. तर आता गूळ आणि तूप हे मिक्स झालेलं आहे. आता यानंतर आपण यावर चाळणी ठेवलेली आहे आणि जे भाजून घेतलेलं पीठ घे आहे ते आपण यामध्ये काढायचं आहे. त्यानंतर आपण एक मोठा चमचा दूध पावडर, त्यानंतर एक छोटा चमचा बेकिंग पावडर, एक मोठा चमचा आपण कोको पावडर, अगदी थोडंसं व्हॅनिला इसेन्स. व्हॅनिला इसेन्स नसेल तर तुम्ही इलायचीची पावडर देखील घालू शकता. आता हे व्यवस्थित आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे आणि चाळून घ्यायचं आहे. चाळल्यामुळे काय होतं की हे जे आपण वरून कोको पावडर, बेकिंग पावडर जे घातलेलं आहे ते पिठामध्ये व्यवस्थित मिक्स होतं आणि अशा प्रकारे हाताने आपल्याला हे याचा घट्टसर गोळा बनवून घ्यायचा आहे. गरज पडली तर थोडंसं एक दोन चमचे तूप घालायचं, पण पाणी किंवा दूध घालायचं नाही. पाणी किंवा दूध घातल्यानंतर हे बिस्किटं कडक बनतात, अजिबात खुसखुशीत बनत नाहीत. त्यामुळे गरज पडली तर थोडंसं तूप तुम्ही यामध्ये घालू शकता, पण पाणी वगैरे घालायचं नाही. आता हे यामध्ये मी एक ते दीड मोठा चमचा परत तूप घातलेला आहे, कारण याला बाइंडिंग यायला पाहिजे म्हणून. आता हे व्यवस्थित मिक्स झालेलं आहे. तर अशा प्रकारे आपण छोटे छोटे बॉल बनवून घ्यायचे आहेत आणि आपल्या ज्या आकाराची बिस्किटं हवे आहेत त्या आकाराची बिस्किटं बनवून घ्यायचे आहेत. त्यावर बदाम लावायचा आहे आणि अशा प्रकारे ठेवून घ्यायचे आहेत. तुम्ही कुकी कटरने याचे वेगवेगळे शेप्सही बनवू शकता की जे मुलांना आवडतात. स्टार असेल किंवा ट्रायंगल, स्क्वेअर अशा प्रकारे शेप्स देखील बनवू शकतात. तर इथे मी गोल कुकीजच बनवले आहेत, बिस्किट बनवले आहेत. आता हे व्यवस्थित आपल्याला करून घ्यायचे आहेत. दुसरी पद्धत म्हणजे ताटावर तुम्ही अशा प्रकारे हे पीठ दाबून त्यावर बदाम चिटकवू शकता की जेणेकरून खालून देखील ते बिस्किट सपाट आणि व्यवस्थित बनेल. साधारण अशा प्रकारे आकार आपण देऊ शकतो. तर अशा प्रकारे हे बिस्किटं मी बनवून घेतलेले आहेत आणि आधीच मी पातेलं गरम करायला ठेवलं होतं. मंद आचेवर साधारण दहा मिनिटं पातेलं गरम होत होतं. आता यानंतर आपण हे जे पीठ उरलेलं आहे त्याच्या दुसऱ्या बॅचमध्ये त्याचे बिस्किटं लावणार आहोत. तर हे ताट आपल्याला त्या पातेल्यामध्ये ठेवायचं आहे. तर हे पातेलं छान गरम झालेलं आहे. आता यामध्ये हे बिस्किटांचं ताट आपण ठेवून देणार आहोत. साधारण तीस ते पस्तीस मिनिटासाठी याला आपल्याला बेक करून घ्यायचं आहे. मध्ये उघडायचं नाही. साधारण बिस्किटं तयार झाली की त्याचा वास येतो. चाळीस मिनिटं मला लागलेली आहेत आणि हे बिस्किटं आपली तयार झालेली आहेत. थंड झाल्यावरच हे ताट काढायचं. मग काय होतं की गरम गरम जर तुम्ही हे बिस्किटं काढले तर ते थोडेसे नरम असतात आणि त्यामुळे ते तुटू शकतात. त्यामुळे थंड झाले की ते कडक बनतात. इथे थोडंसं पाणी पडले त्यामुळे हे ओलं झालेलं आहे. तर अशा प्रकारे हे आपले बिस्किटं तयार आहेत. आणि दुसरं जे पीठ उरलं होतं त्याचं मी ह्या भांड्यामध्ये तीन बिस्किटं अशा प्रकारे लावून घेतलेले आहेत. हे देखील व्यवस्थित छान बेक झालेले आहेत. तुम्ही ते खाली पाहू शकता, अगदी छान व्यवस्थित बेक झालेले आहेत. अगदी विकतचे बिस्किटं ज्या प्रकारे असतात त्या प्रकारे. मी एक बिस्किट तुम्हाला तोडून देखील दाखवते. अगदी घरात जे साहित्य उपलब्ध आहे त्यातच ही बिस्किट आपण बनवली आहेत, पण तुम्ही पाहू शकता याचं टेक्स्चर आणि याचा कलर किंवा याचं चव देखील खूप छान लागते.
लहान मुलांना तुम्ही हे बिस्किटं नक्की द्या. यामध्ये नाचणीमध्ये भरपूर प्रमाणात कॅल्शियम असतं, फायबर असतं की जे मुलांसाठी अगदी फायदेशीर आहे. तर इथे हे बिस्किटं आपली तयार झालेली आहेत. एक मी तुम्हाला तोडून दाखवते. तुम्ही ते पाहू शकता, मस्त अशी ही बिस्किटे आतून देखील छान बेक झालेली आहेत. तुम्ही याची जाळी पाहू शकता. अगदी खुसखुशीत ही बिस्किटं झालेली आहेत. चहाबरोबर किंवा दुधाबरोबर खायला खूप छान लागतात. यामध्ये गूळ घातलेला आहे, त्यामुळे याची चव आणखी वाढते. साखर देखील तुम्ही घालू शकता. अगदी खुसखुशीत छान बिस्किटं आपली तयार झालेली आहेत. तर आजची ही रेसिपी आवडली असेल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, तुमच्या मित्रपरिवारासोबत शेअर करा की जेणेकरून त्यांना देखील अशी पौष्टिक बिस बिस्किटं घरच्या घरीच बनवता येतील. साहित्याची लिस्ट मी व्हिडिओच्या शेवटी दिलेली आहे.